नमस्कार मंडळी, तर आज आमचा पूर्ण परिवार निघाला आहे देवदर्शनासाठी. तर एकदम भल्या पहाटे उठून आम्ही सगळं आवरून प्रवासाला सुरुवात केलेली आहे. गाडीची मस्त पूजा करून वगैरे आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि गाडी चालू होताच आमची मस्ती पण चालू झालेली आहे. कॅमेरा जसजसा सगळ्यांच्या जवळ येईल तसतशी सगळ्यांची एक वेगळीच मस्ती चालू होती. आणि आता आम्ही पोचलेलो आहे Shrikshetra बाळेकुंद्री येथे, जे की बेळगावपासून खूपच जवळ आहे. तर सुरुवातीलाच आपल्याला दर्शन होतं ते म्हणजे मंदिराचं भव्य असं प्रवेशद्वार. तिथून आम्ही आतमध्ये गेलो आणि सकाळचं वातावरण एकदम प्रसन्न होतं. सकाळीच आम्ही पोचल्यामुळं जास्त वर्दळ नव्हती आणि एकदम शांततेत आमचं दर्शन झालं. तर आतमध्ये येताच एक कमालीची पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि मन प्रसन्न होतं. तर हे मंदिर आहे सद्गुरू पंत महाराज बाळेकुंद्री यांचं, जे की एकदम स्वच्छ, निर्मळ आणि भव्य दिव्य असं आहे. हा मंदिराचा गाभारा बघा किती छान बनवला आहे. हा आहे औदुंबर कट्टा. इथेच महाराजांवर अंत्यसंस्कार केले होते. आम्ही वर्षातून एकदा तरी इथे सहकुटुंब भेट देतोच. हा आहे सभामंडप. इथे बसून तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता आणि मनाला एक शांतता मिळते, मनाचा सर्व ताण निघून जातो. तर इथे छान असं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पोचलो मंदिरात असणाऱ्या अन्नछत्रामध्ये नाश्ता करण्यासाठी. तर इथे तुम्हाला 9 ते 10 या वेळेत नाश्ता असतो. खूप छान असा नाश्ता होता आणि त्याचा आस्वाद घेऊन आम्ही निघालो. त्यानंतर सर्वांच्या सुखसमाधानासाठी इथे आम्हाला अभिषेक करण्याची खूप इच्छा होती, त्यासाठीच आम्ही तयार झालो होतो. काही कारणास्तव आम्हाला इथे अभिषेकचा व्हिडिओ रेकॉर्ड करता आला नाही. आम्ही मस्त असा अभिषेक करून घेतला. अभिषेक झाल्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली. असं वाटलं जणू महाराजांनी आमच्याकडून सेवा करून घेतली. अशी संधी खूपच कमी लोकांना मिळते आणि ही संधी आज आम्हाला मिळाली, त्यामुळे आजचा दिवस सार्थकी लागल्यासारखं वाटलं. त्यानंतर महाआरतीचा लाभसुद्धा आम्हाला घेता आला. मंदिराच्या मागच्या बाजूला भव्य अशी अमराई आहे आणि या अमराईमध्येच हे मंदिर वसलेलं आहे. हा परिसर इतका शांत आणि निर्मळ आहे ना की इथे महाराजांचे अस्तित्व पावलोपावली जाणवते. आपल्या मनाला एक कमालीची ऊर्जा मिळते. ज्या भाविकांना इथे वास्तव्य करायचे आहे त्यांच्यासाठी मंदिर प्रशासनाकडून निशुल्क सुविधा उपलब्ध केली आहे. त्यानंतर आम्ही निघालो अवधूत धुनीकडे. 1905 साली महाराजांना अंत्यसंस्कार केल्यानंतर अवधूत धुनीच्या रूपामध्ये हा अग्नी अखंड चालू आहे. मनसोक्त असे दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो दुपारचा प्रसाद घेण्यासाठी. दररोज दुपारी 12:30 ते 2:30 या वेळेमध्ये भाविक प्रसादाचा लाभ घेऊ शकतात. तुम्ही सुद्धा एकदा मंदिराला आवर्जून भेट द्या. माझ्या मुलाला इथल्या प्रसादामधली खीर खूपच आवडलेली. प्रसाद घेतल्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.